असं आहे ना. मग त्याच्याकरता तुम्ही काय डिसिजन काय घेताय? एक दिवसामध्ये बाजार पडता, एक दिवसामध्ये उचलत आहे. गव्हर्नमेंट असं आहेत का? अहो याला काय न्याय आहे का नाही काय? हां, काय त्याला काय शेतकऱ्याचा वारी आहे का नाही कोणी यायचं? शेतकऱ्याने आत्महत्या करायची बारी आली, आत्महत्या करत नाही रगिडवाने, तसंच राहतात मुद्दाम. काय काय आम्ही आज हां आज आमच्या आम्हाला माहिती आहे की आमची पोरं शिकू शकत नाही, शाळा नाही, काही करू शकत नाहीत, एवढी बेकारी. स्वतः मला आज उद्या जायचं म्हणलं, काय करायचं घ्यायचं म्हणलं, बियाणं कुठून आणायचं, काय करायचं, पुढच्या पिकाला आम्ही काय करावं याचं लक्ष ठेवा तुम्ही.
नेते दिल्लीत आहेत, एखाद्याचा फोन आला होता, त्याचा PAचा नंबर येईल थोड्या वेळात. माझा भावाला तिचा मेसेज करतोय तो, त्याचा नंबरवर फोन करतो, मग त्या PAला सांगू आपण, म्हणजे तो नेत्यांपर्यंत सगळे कारण देईल तोपर्यंत. आता त्याचा नंबर लागू शकणार नाही.
हो, गाराणे देऊ आम्ही आता हे मला असं ठेवायचं का नाही
नाही, बंद पडायचं राहू दे म्हणायचं असं.
हा बंद बंद असं
शुक्रवारी सुधारला तर आम्ही देऊ, आम्हाला द्यायचं नाही म्हणायचं.
घरी घेऊन जाऊ.
घरी घेऊन नाही तर
निलावच होऊन देऊ नका.
व्यापाऱ्यांपर्यंत आणा तिथं, आम्हाला नाही द्यायचं म्हणा.
निलाव होऊन देऊ नका.
एक मिनिट, एक मिनिट ऐका ना.
आमचा माल गेला परत आम्हाला माल नाही.
एक मिनिट ऐका, बाबा तरटे सभापती त्यांना एक कॉल करा, त्यांचा नंबर कोणाकडे असेल त्यांना एक फोन लावा. लाईव्ह होत आहे का? झालंय ना? हा,
माईक लावायचा आहे का?
माईकची काही गरज नाही.
ए, त्याचा नंबर आलेला आहे सुनील सुनील कोकरे म्हणून, त्याला लावायचा का फोन?
लाईव्ह चालू आहे ना? आपण आहे ना आता जर पाहिलं पारनेर कृषी उत्पन्न बाजार समिती इथं आता लाईव्ह बाजार भावाची परिस्थिती पाहिली, एक 20 रुपयापासून ते 22 रुपयापर्यंत, एक 2400 पर्यंत चांगला कांदा गेलाय. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा कांदा 3200 3500 पर्यंत होता, साधारण 30-32 रुपयांतरी कांदा गेला गेला पाहिजे. ते शेतकऱ्याला 30च्या आत कांदा देऊन परवडत नाही. आता शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे आपण पाहू, लाईव्ह परिस्थिती तुमची दाखवतोय. बोला बोला बोला
शेतकऱ्यांनी जगायचं कसं असा प्रश्न आहे ना. आता भांडवल नाही राहिलं शेतकऱ्याकडे.
त्याचा बंद
आता कुठली मार्केट कमिटी काय सगळी परिस्थिती सांगा ना.
ही अहमदनगर पारनेर बाजार समिती आज 12/6/2024
आता काय, आता कसं गेला कांदा?
आज 20-22 रुपयेच काढला यांनी.
तुमची काय अपेक्षा आहे?
कमीत कमी 30 रुपये तरी कांदा जायला पाहिजे.
मुळात कसं होतं, 4 दिवसात आता कालचा नगरला पण आहे ना 30 रुपयांनी गेला होता कांदा, त्यापेक्षा आणि मागचा रविवारचा हे 4 दिवसात त्या ॲव्हरेजनी लोकांनी माल काढला. हा असं असतं, आता एकदम 10,000 रुपये 1, 2, 3 रुपये मागे समजू शकतो. त्यामुळे याच्यात काहीतरी व्यापाऱ्यांचा गौडगंबल आहे असं वाटतंय आम्हाला.
1-1.5 रुपयाने मार्केट आहे रिवर्स.
हा,
महाराष्ट्रात आपण सर्व ठिकाणी पाहिलं ना, 1-1.5 रुपयाने रिवर्स आहे, परंतु जर व्यापाऱ्यांनी 10-15 रुपयांनी जर मार्केट कमी केलं तर ही शेतकऱ्यांची सरळ सरळ लूट आहे ना.
मार्केट परिस्थिती.
पाहिली, मी लाईव्ह होतो.
30-32 रुपये गेले पाहिजे.
चांगला कांदा 20-22 रुपयांनी गेला.
नाही, मग कमीत कमी आज पुन्हा पाहिलं ना आम्ही तर 30 पारपर्यंत मार्केट आहे, मुंबई 30 पर्यंत आहे. आणि मग ते 1-1.5 रुपये इकडे तिकडे होत त्याबद्दल काही वाद नाही, परंतु तुम्ही 10-12 रुपये जर दिवस करत असाल, तुम्ही व्यापाऱ्यांची एकजूट करून सर्व सर्व शेतकऱ्यांची लूट करताय.
10-12 रुपयाने.
थांबू आता घडीभर थांबू आपण, पाहू, नाहीतर मग मार्केट आपण बंद करू.
निलाव चालू आहे, निलाव बंद केले तरी.
निलाव बंद केले शिवाय.
निलाव बंद केले तरी मार्केट वाढणार नाही.
हा, चला चला, निलाव बंद करा. चला चला.
बंद करा निलाव, बंद करा, बंद करा,
काय करायचं शेतकऱ्यांनी?
बेंगलोरला गेलेला आहे कांदा. 4 रुपये
कोणीचं मार्केट काय केलं या?
गावातून कांदा गेलेला आहे.
वरती रे.
चला, आमचा फोटो.
व्यापाऱ्यांचे पैसे किती जाते याचा विचार केलाय?
32-35 रुपयांनी बोनी केली, आता 2 रुपये वाढले 2 दिवसात मार्केटला बोनी.
नाही ना, हा कांदा जर हा
हा कसा गेला कांदा? हा कांदा कसा हा?
हा 30 रुपये, 35 रुपये
हा 35 रुपयाने कांदा गेला होता. हो, तुम्ही बाहेर बोरे करा, माग कांदा कसं जात होता 15-16 रुपयांनी बारकाले बोरे घेतल्या.
एक नंबर बिग साईज कांदा येतो.
वोल्टेज 24 आणि 25 रुपये गेले रविवारी.
2 दिवस मार्केट देत आहे शेतकऱ्याला.
हा 35 रुपये गेलेला आहे.
कधी कधी गेलं?
मागच्या रविवारी गेलेला आहे.
रविवारी,
नगरला पण गेलेला आहे तो. एक्स्ट्रा माल आहे. सुपर बिग साईज कांदा आहे.
अचानक कांद्याचे बाजार भाव पडण्याचं कारण काय ते बी 35 रुपये
300 रुपयाला बाहेर वस्तू भांडवल द्यावं लागत आहे.
पण या गोष्टीची दखल घेणं गरजेचं आहे, कारण शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी जगला तर जग जगणार आहे, परंतु त्या शेतकऱ्याचे दुःख, शेतकऱ्याचे भाव कोणी समजून घेत नाही.
लोकांना मोदी लागतो, मोदी लोकांनी बसायला मोदी लागतो. या मोदींचा आता कला करू नये, मोदी लागतो.
नाही नाही, मार्केट नाही, बस लगेच कमी झालं.
हा, मोदी लागतो. सरकार फक्त निवडणुकीपुरताच होता का सरकार?
पण मतदान करणारे पण आपणच होतो, हे मान्य करायला पाहिजे ना.
आता काय केलं सरकारने?
अरे बातम्या 47 रुपये दाखवले चांगलं मार्केट आहे. काय
सरकारला फक्त निवडून येऊस तर सरकार लागत होत.
आता काय काय ठरवलंय, काय कुठलं काय डिसिजन काय?
अरे व्यापारी आलेलेच नाही.
काय माल उठू देतोय, काय शेतकऱ्याच्या पदरात काय येतंय सांगा ना तुम्ही. 35 रुपयाला गोणी भरावं लागते, 350 रुपये बायला द्यावं लागते, 100 रुपये भाडं द्यावं लागते. काय करायचं शेतकऱ्यांनी?
गोणीचं काय भाव झालं, खतांचं काय भाव झाले?
अरे हा माल काय भारी
हो, व्यापाऱ्यांची बाईट घ्या ना.
24 रुपये.
व्यापारी बोलत नाहीत ना.
बाहेरचे व्यापारीच नाही, सगळे इथलेच व्यापारी. कुठला बाहेरचा व्यापारी दाखवा तुम्ही, बाहेर गावचा कोणता व्यापारी आला इथं?
इथलेच व्यापारी.
हा, सगळे इथलेच व्यापारी.
माल ही खरेदी
हा,
काल हंग्यातून आहे ना एक गाडी गेलेली आहे. आज सकाळी तिथं 41 रुपयांनी गेलेली आहे बेंगलोरला. 3.5 रुपये खर्च येतोय फक्त किलो माल. तो हिशोबात झाला 36 37 रुपये झाला ना माल.
काय वाटतं तुम्हाला, काय सांगू तुम्हीच बोलायला घाबरल्यावर कसं काय?
नाही आता.
तुम्हाला बोलायचं नाही.
अहो काय नाही, काय करते आपल्या लोकांनी येऊन बसतात का? बोलायला काय अडचण आहे? आपली अडचण दूर करा ना तुम्ही.
आपण जर पाहिलं शेतकऱ्यांनी पारनेरमध्ये जे काही निलाव आहेत ते बंद पाडलेले.
नाही नाही, आहे मार्केट दिवस.
कांद्याचे अचानक ढासळलेले बाजार भाव आपण जर पाहिले, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा 35-38 पर्यंत कांद्याला बाजार भाव होते, परंतु अचानक आजचा जो निलाव आहे
कमीत कमी 30 रुपयांनी तरी लेवल चला ना तुम्ही, 30 रुपयाची तरी लेवल द्या ना शेतकऱ्याला. फुकट लुटायचा काय चाललाय ह्यो?
बाजार वाढवा, चालू करा. 2200, 2500, 2500 पर्यंत आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
35 रुपये आहे, नंतर अचानक कसं काय दिवस झाला?
एक मिनिट, या थोडीच इकडे. मी येऊ. एक मिनिट दादा, खाली हो रे.
काल मार्केट चांगलं दाखवलं, 35 रुपयापर्यंत दाखवलं.
काय सांगतो परिस्थिती काय सांगतो?
नगर अचानक 32-33 रुपये झाल्यामुळे आणि आज पारनेरमध्ये डायरेक्ट 20-21 रुपये निलाव काढले, त्याच्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी या मार्केट बंद पाडावं अशी सगळ्याला आमच्या वतीने विनंती.
अहो, बाजार वाढून चालू करा, बंद का करता?
आणि 30 रुपये जर असतील निलाव तर चालू करावं असं विनंती त्यांना.
तुमची अपेक्षा 30 रुपयाची.
हो,
कमीत कमी
30 रुपयाच्या पुढं
किती
लेवल तरी पडलं
कमी
पर्यंत गेला आजचा कांदा?
पाहिजे का नाही बाजारात?
नाही, 30 रुपयाच्या पुढं.
आज 22, 23, 24 रेट काढलेले त्यांनी.
पडलं पाहिजे का नाही?
किती मार्केट पडलं?
हा एक 5 ते 6 रुपयाचा लॉस झालेला आहे शेतकऱ्यांचा. 10 रुपयाचा लॉस झाला
10
हा माल 35च्या आत नाहीये
10 रुपयांनी डायरेक्ट लॉस केलाय.
2 दिवसापूर्वी.
आणि मजुरी वाढलेली आहे, गोण्यांचे रेट वाढले. कंपनीमध्ये गेल्यानंतर गोणीचा एकही रुपया कमी घेतला जात नाही. इथं रोज आल्यानंतर आमचे दर निलावाला आज एक 30 रुपयाचा बाजार भेटतो, तो मागचा 25 रुपयाचा भेटेल, तो उद्या 35 रुपयाचा भेटेल, काहीच गॅरंटी नाही.
दररोज कोणी एक रुपयाने शेतकरी दुकानदार वाढून घेतो, घ्यावालाच लागतो पर्याय शेतकऱ्याला घ्यावालाच लागतो.
शेतकरी या परिस्थितीत जगू शकत नाही साहेब.
ते काय मोकळा कांदा थोडी घेतात.
आता दात कोणाकडे मागणार
दात मागण्याचं कारण फक्त आमचं एकच आहे का सरकारकडून अपेक्षा आहे का याचे रेट वाढावं आणि याच्यात मोदींनी लक्ष घालावं स्वतः.
आपण जर पाहिलं, एक मिनिट का बाबा, आपण जर पाहिलं शपथविधी होण्याच्या अगोदर कांद्याला मार्केट होतो, शपथविधी झाल्यानंतर कांद्याला मार्केट संपलं.
अहो मोदी
हो, 100% खरं आहे साहेब.
शेतकरी तुम्ही
हो, 100% खरं आहे, रिअलिटी.
आता विधानसभेच्या निवडणुका आल्या.
विचार करावा लागेल शेतकऱ्यांना साहेब.
म्हणून तर महाराष्ट्रामध्ये त्यांना जागा नाही भेटली. अहो भेटणारही नाही, कुठे भेटणार महाराष्ट्रामध्ये जागा? मामा शेतकरी एकदम म्हणजे हाय गेलेले, चेकवरती गेलेले. हा कोण मतदान यांना करणार? काय आहे का नाही याचं काही? याला भान आहे का नाही काही? तरी पण जागा होईल शेतकऱ्यांचं आहे ना.
ॲव्हरेज आहे ना, ॲव्हरेज समजू शकतो ना, 2 रुपये गेला कमी.
शेतकऱ्यांनीच मतदान केलं म्हणून तर एवढे मोठा एवढा पडला. त्यांना अजून कोणी समजत.